राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. वित्त विभागाकडून अखेर महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक GR निर्गमित. दिनांक 2 जून 2025. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 2/6/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीने शिफारस केलेल्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजूर करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालामधील शिफारसी सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर समितीने शिफारसी केलेले जोडपत्र 1 ते 3 सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. यामध्ये जोडपत्र 1मध्ये नमूद करण्यात आलेल्या पदांना दिनांक 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर प्रत्यक्ष आर्थिक लाभ हे दिनांक 1/6/2025पासून देण्यात यावेत. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016पासून दिनांक 31/5/2025पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारसीमुळे थकबाकी अनुज्ञेय ठरणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. जोडपत्र 1 नुसार जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील, त्या कर्मचाऱ्यांनी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील, त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी, असे देखील नमूद करण्यात आले आहे. तर दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जून 2025पासून देण्यात यावेत, तर त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नयेत, असे सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.